सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवजन्मोत्सव सोहळा जल्लोषात साजरा. सातत्याने विविध नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी शहापूर तालुक्यातील अग्रगण्य असणारी सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलने शिवजन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये जनतेचे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत होते ते म्हणजे शिवनेरी किल्ल्याचे साकारलेले चित्ररथ व त्यावर मध्यभागी बसलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती. त्याचबरोबर या चित्ररथासह संपूर्ण रॅली सार्थक स्कूल शिवतीर्थ ते यमुनानगर, राहुलनगर, गोणेनगर या परिसरात लेझिम पथक, झांज पथकच्या तालावर पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य करत विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेखपणे ढोल ताशाच्या तालावर सादर केले. त्यानंतर रॅली दरम्यान महिला सुरक्षा काळाची गरज ही महिला अत्याचारवर जागृती करणारे पथनाट्य, मल्लखांब सादरीकरण, कराटे डेमो तसेच पन्हाळगडाचा प्रसंग दाखविणारा बाजीप्रभू देशपांडे यांचे चित्तथरारक नाटक विद्यार्थ्यांनी सादर करून सर्वांची मनं जिंकली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी बनवलेले चित्ररथ साकारण्यासाठी सार्थक स्कूलचे कला शिक्षक हेमंत दरोडा, बोंद्रे सर, दुपारी सर तसेच सर्व शिक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक निचिते सर, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते सर, सपना निचिते मॅडम, संतोष विशे व सर्व शिक्षक यांनी अतिशय मेहनत घेतली. हा संपूर्ण शिवजन्मोत्सव सोहळा कार्यक्रम यशस्वी सादर केल्याबद्दल सार्थक इंग्लिश मीडियम शाळेचे सर्व स्तरातून विशेष कौतुक होत आहे. Bureau report, Shahapur.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, नारी शक्तीचे गोंधळी आम्ही जिजाऊचे गोंधळी, नारी शक्तीचे गोंधळी आम्ही जिजाऊचे गोंधळी.
अरे, दोन्ही साईडने असं होणार.
टोपीकर इंग्रज आमच्या वैऱ्याच्या छावणीत त्यांच्या मदतीला आले. व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले इंग्रज यांना व्यापारापेक्षा या देशाच्या राजकारणात अधिक रस. यांना वेळेवरच खेचलं नाही तर येणाऱ्या काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे.
होय, पण आता यातून मार्ग काढा.
चंद्रशेखरे. धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धु दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणे निरुद्धि दिगंबरे मनो विनोद विलासिनी. जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रवप्रलिप्त दिव्य दुर्मुखे मदान्ध.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!